आता एक मोठी बातमी येते मंत्री पंकजा मुंडे यांच्या संदर्भात. भाजप नेत्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याची घटना समोर येते. छत्रपती संभाजीनगर येथून लातूरसाठी उड्डाण घेण्यापूर्वीच हा बिघाड वैमानिकाच्या लक्षात आला, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. तर पंकजा मुंडे या लातूरमध्ये प्रचार सभेसाठी जात होत्या. मुंडे या सध्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. पंकजा मुंडे लातूर जिल्ह्यात विविध ठिकाणी प्रचार सभा घेणार आहे. या प्रचार सभेचे अनेक ठिकाणी आयोजन करण्यात आलं. तर या प्रचार सभेसाठीच पंकजा मुंडे छत्रपती संभाजीनगर विमानतळावरून हेलिकॉप्टरनं लातूरकडे जाणार होत्या. पंकजा मुंडे हेलिकॉप्टरनं आकाशात झेपावणार इतक्यात त्यांच्या हेलिकॉप्टरचा तांत्रिक बिघाड असल्याचं निष्पन्न झालं. यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव तात्काळ उड्डाण रद्द करण्यात आलंय. यामुळे पंकजा मुंडे यांच्या लातूरमधील नियोजित सभांच्या वेळेत बदल करण्यात आलाय. कार्यकर्त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी तात्काळ दुसऱ्या हेलिकॉप्टरची व्यवस्था केली असून दुसऱ्या हेलिकॉप्टरनं त्या लातूरकडे रवाना होत आहेत. Bureau report, news today twenty four.